श्रोतेहो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत भारतातील आर्थिक साक्षरतेच्या प्रवासाबाबत. श्रोतेहो, आजच्या गुंतागुंतीच्या आणि वेगानं बदलणाऱ्या जगात मूल्य व्यवस्थापनाचं कौशल्य वाचन लेखना इतकंच महत्त्वाचं झालं आहे. आर्थिक उत्पादनं आणि सेवा या सहज उपलब्ध असल्या तरी अनेकांना सुजाण आर्थिक निर्णय घेणं कठीण जातं. या समजुतीतील अभावाला आर्थिक साक्षरतेचा अभाव असंही म्हटलं जातं. श्रोतेहो, आर्थिक साक्षरता म्हणजे वैयक्तिक आर्थिक व्यवस्थापन, अंदाजपत्रक अर्थातच बजेट, गुंतवणूक, बचत, कर्ज घेणं आणि त्याची परतफेड तसंच भविष्यातील नियोजन अशा विविध आर्थिक कौशल्यांचं ज्ञान आणि त्यांचा प्रभावी वापर करण्याची क्षमता म्हणजे आर्थिक साक्षरता. यामुळे व्यक्ती आपल्या आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवू शकते आणि दीर्घकालीन आर्थिक स्थैर्याकडे वाटचाल करू शकते. श्रोतेहो, आर्थिक साक्षरतेत अनेक महत्त्वाच्या संकल्पनांचा समावेश आहे, जसं की उत्पन्न आणि खर्च, बचत आणि गुंतवणूक, कर्ज व्यवस्थापन, धोका तसंच विमा, निवृत्ती नियोजन वगैरे वगैरे. त्याचप्रमाणे आर्थिक साक्षरतेत सुजाण निर्णय घेण्याची क्षमता, कर्ज टाळणं आणि व्यवस्थापन करणं, संपत्ती निर्मिती, आर्थिक सुरक्षितता, आर्थिक वाढीत योगदान यासारख्या बाबींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. याबाबत अर्थविषयक पत्रकार वीरेंद्र तळेगावकर म्हणतात,
आर्थिक साक्षरतेत साधारणतः रोकड प्रवाह कसा हेरावा आणि तो नियंत्रित करण्याची जाण असणं, तसंच अल्पकालीन गरजांसाठी बचत किंवा दीर्घकालीन वाढीसाठी गुंतवणूक यातला फरक ओळखणं, व्याजदर असेल किंवा कर्जाचा खर्च आणि परतफेडीच्या पद्धती समजून घेणं, त्याचबरोबर अनपेक्षित घटनांपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे शिकणं, निवृत्तीनंतरही आर्थिक सुरक्षितता कायम राखण्याची तयारी करणं आदी बाबी अंतर्भूत असतात. अर्थसाक्षरतेमुळे कर्ज, गुंतवणूक किंवा बचती संदर्भातले योग्य निर्णय घेता येतात. आर्थिक ज्ञान असलेले लोक उच्च व्याजदराचे क्रेडिट कार्ड असेल किंवा जाळ्यात अडकवणाऱ्या विविध कर्जांपासूनच्या अनेक समस्यांपासून दूर राहू शकतात. चक्रवाढ व्याज, मालमत्ता वाटप आणि बाजारातील धोके समजून घेऊन त्यानंतर कालांतराने संपत्ती देखील वाढवता येते. बचत असेल, बजेट किंवा गुंतवणूक यामुळे आपत्कालीन परिस्थितीला तोंड देता येतं आणि आर्थिक बाबतीत ताण देखील कमी होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या साक्षर व्यक्ती ही नेहमी उत्तम गुंतवणुकीचे निर्णय घेत असतात. यामुळे एकूण अर्थव्यवस्थाही बळकट होण्यास मदत होते. बजेटिंग, बचत, गुंतवणूक व पत व्यवस्थापन, निवृत्ती नियोजन, धोका व्यवस्थापन आणि विमा हे आर्थिक साक्षरतेचे मुख्य घटक मानले जातात. उत्पन्न व खर्च याचं नियोजन म्हणजेच बजेट होय. आर्थिक साक्षर व्यक्ती खर्चावर लक्ष ठेवते, प्राधान्यक्रम ठरवते आणि अनावश्यक खर्च देखील टाळते. नियमित बचतीमुळे आपत्कालीन परिस्थितीत आधार मिळतो. 3 ते 6 महिन्याचा खर्च भागेल असा आपत्कालीन निधी असावा, असं एक सर्वसाधारणपणे आर्थिक साक्षरतेचं मूळ गणित मानलं जातं. शेअर, बॉन्ड, म्युच्युअल फंड किंवा स्थावर मालमत्ता अशा विविध पर्यायांची माहिती देखील प्रत्येकाला असणं महत्त्वाचं आहे. यामुळे संपत्ती देखील वाढवता येते आणि वाढत्या महागाईवर मात देखील करता येते. क्रेडिटचा योग्य वापर केल्यास ते फायदेशीर ठरू शकतं. क्रेडिट स्कोअर, परतफेडीची वेळ अर्थात कर्ज घेतलेल्या कर्जाची परतफेडीची वेळ आणि कर्जाचे व्याजदर यांची माहिती प्रत्येक कर्जदाराला किंवा ग्राहकाला माहीत असणं आवश्यक आहे. निवृत्ती वेतन योजना, भविष्य निर्वाह निधी किंवा वैयक्तिक गुंतवणूक यातून वृद्धापकाळासारख्या स्थितीत आर्थिक स्वावलंबन मिळत असतं. जीवन, आरोग्य विमा आणि मालमत्ता विमा यामुळे होणारं संभाव्य आर्थिक नुकसान देखील टाळता येतं.
श्रोतेहो, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्ड आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात RBI हे देशातील ग्रामीण वित्तीय साक्षरतेला नेहमीच प्रोत्साहन देत आले आहेत. उभय सार्वजनिक वित्त यंत्रणेमार्फत देशभरात विविध उपक्रमांद्वारे वित्तीय साक्षरतेसाठी 2421 केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. बँका आणि स्वयंमदत गटात बचत गट खाती सुरू करणं, त्यांचं क्रेडिट लिंकेज आणि गाव पातळीवर आर्थिक समावेशन सुलभ होण्याच्या दृष्टीनं नियमित कर्ज परतफेड सुलभ करणं याबाबतची पावलं उचलण्यात आली आहेत. बँका आणि राज्य ग्रामीण उपजीविका अभियानाच्या मदतीनं ग्रामीण पातळीवरील कार्यक्रमांना देखील प्रायोजित केलं जातं. श्रोतेहो, वैद्यकीय, शैक्षणिक आणि उत्पन्न सुलभ करण्यासाठी कर्जाची गरज लक्षात घेऊन उत्पन्न वाढवण्यासाठी किमान 50% कर्ज देण्याची यापूर्वीची अट रद्द करण्यात आली आहे. याशिवाय कर्जदारांचे संरक्षण वाढवण्यासाठी तसंच ग्राहकांच्या कर्जाच्या अतिरेकी ताणापासून बचावासाठी मासिक उत्पन्नाच्या टक्केवारी म्हणून मासिक कर्ज परतफेडीच्या दायित्वावर 50% मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. वसुलीच्या प्रक्रियेसाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्त्व जारी करण्यात येऊन त्यांचं पालन करावं लागतं. असं करणं हे कर्जदारांना सक्त वसुलीच्या पद्धतींपासून संरक्षण सुनिश्चित करतं. वसुलीशी संबंधित तक्रारींचं निवारण करण्यासाठी समर्पित यंत्रणा असणंही आवश्यक आहे.
याबाबत वीरेंद्र तळेगावकर नमूद करतात.
नाबार्ड आणि रिझर्व्ह बँकेने केलेल्या आर्थिक साक्षरतेच्या उपाययोजनांमुळे सूक्ष्म वित्त कर्जाची व्याख्या सुलभ करण्यात आली आहे. तसंच कर्जावरील विविध परिमाणात्मक निर्बंधही शिथिल केले गेले आहेत. नाबार्ड हे मर्यादित जागरूकता असलेल्या भागात ग्रामीण बँक शाखा आणि वित्तीय साक्षरता केंद्राद्वारे वित्तीय आणि डिजिटल साक्षरता शिबिरं वेळोवेळी आयोजित करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करत असतं. यामध्ये विविध बँकिंग उत्पादनं, भारत सरकारच्या सामाजिक सुरक्षा योजना, digital banking, mobile banking, cyber सुरक्षा इत्यादीबद्दल जागरूकता निर्माण करणं यांचा समावेश आहे. तर रिझर्व्ह बँकेने आर्थिक साक्षरतेसाठी समुदायाच्या नेतृत्वाखाली नाविन्यपूर्ण आणि सहभागी दृष्टिकोन स्वीकारण्याच्या दृष्टीनं 2017 पासूनच वित्तीय साक्षरता केंद्र प्रकल्प सुरू केलेला आहे. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी अर्थसाक्षरतेबाबत सरकारी उपक्रमाद्वारा केले जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती नुकतीच राज्यसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरादरम्यान दिली होती. रिझर्व्ह बँकेने क्रेडिट संस्थेद्वारे क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपन्यांना क्रेडिट माहिती अहवाल देण्याबाबतचा मार्गदर्शक तत्व जारी केली होती. मायक्रोफायनान्स कर्जदारांशी संबंधित उत्पन्न आणि क्रेडिट डेटा CICंना सादर करणं अत्यावश्यक आहे. घरगुती उत्पन्नाव्यतिरिक्त अशा कर्जदारांनी घेतलेल्या सर्व कर्जाची माहिती ही क्रेडिट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये नियमित प्रकाशित केली जाते. CI हे कर्जदारांच्या कर्जाचे मूल्यांकन करण्यासाठी अशा माहितीचा वापर करत असतात. परिणामी मासिक घरगुती उत्पन्नाच्या 50% नियामक मर्यादेत परतफेडीच्या दायित्वांची मर्यादा घालून देण्यात आली आणि त्यामुळे अतिकर्जबाजारीपणा रोखण्यावर यश येतं, असंही चौधरी यांनी राज्यसभेत याबाबतच्या एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं होतं.
श्रोतेहो, आर्थिक साक्षरतेसमोर आज अनेक आव्हानं आहेत. जागरूकतेचा अभाव, आर्थिक उत्पादनांची गुंतागुंत, सांस्कृतिक अडथळे, संसाधनांची कमी उपलब्धता, अति आत्मविश्वास आणि चुकीच्या समजुती यांचा याबाबत विशेष उल्लेख करता येईल. तसंच आर्थिक साक्षरता वाढवण्याचे उपाय करण्याची आज नितांत गरज आहे. आर्थिक साक्षरतेबाबत देशातील प्रत्येक सुजाण नागरिकाची व्यक्तिगत वैयक्तिक जबाबदारी आहे. याबाबत वीरेंद्र तळेगावकर सांगतात.
ग्रामीण व कमी उत्पन्न असलेल्या भागात मूलभूत आर्थिक संकल्पनांची माहिती तशी तुलनेनं कमी आहे. बँकिंग व गुंतवणुकीची साधनं क्लिष्ट असल्यानं सुरुवातीला ती समजायला कठीण जातात. काही समाजात पैशाच्या नियोजनाबाबत उघड चर्चाही करणं टाळलं जातं. बँका, इंटरनेट किंवा प्रशिक्षित सल्लागारांची अनुपलब्धता हे देखील अनेकदा आर्थिक साक्षरतेत अडथळा आणतं. आर्थिक बाबींचं पुरं ज्ञान असूनही स्वतःला तज्ज्ञ समजणं हे देखील अनेकदा आर्थिक साक्षरतेपुरतं आव्हान समजलं जातं. शाळा महाविद्यालयामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून बजेट असेल, बचत किंवा गुंतवणूक याविषयीचे अभ्यासक्रम समाविष्ट करणं, निवृत्ती नियोजन, कर व्यवस्थापन आणि कर्ज नियंत्रण याविषयीच्या कार्यशाळा आयोजित करणं, ग्रामीण भागात आर्थिक शिक्षणासाठी मोहीम, मोबाईल ॲप किंवा हेल्पलाईन सुरू करणं, मोबाईल ॲप, ऑनलाईन कोर्स किंवा यूट्यूब चॅनलद्वारे शिक्षण सुलभ करणं, समुदाय किंवा स्वयंसेवी संस्थांमार्फत विशेषतः महिला वर्गांसाठी व वंचित गटासाठी प्रशिक्षण शिबिरं घेणं, पुस्तकं वाचन करणं, कार्यशाळांना हजेरी लावणं आणि याबाबत अद्ययावत राहणं हे देखील आवश्यक आहे. भारतातील आर्थिक साक्षरता मोहिमेबद्दल सांगायचं झालं तर केंद्र सरकारच्या जनधन योजनेद्वारे लाखो लोकांना बँकिंग प्रणालीत आणलं गेलं. बँकेत खातं सुरू करणं हा केवळ पहिला टप्पा असून त्याचा प्रभावी वापर कसा करायचा हे शिकवणं आवश्यक बनलं आहे. रिझर्व्ह बँकेने देशभर आर्थिक साक्षरता केंद्र स्थापन करून बचत, डिजिटल आणि बँकिंग व जबाबदार कर्ज याविषयी जनजागृती केली. तर सेबी ही भांडवली बाजाराची नियामक व्यवस्था गुंतवणूकदारांना बाजारातील जोखीम आणि संधी यांची वेळोवेळी माहिती देत असते. भारतासारख्या देशात डिजिटल क्रांतीमुळे आर्थिक साक्षरतेला पुरेसा वाव मिळाला आहे. पेमेंट व्यवस्था असू देत किंवा भीम ॲपसारख्या गोष्टी किंवा इंटरनेट बँकिंग यामुळे डिजिटल क्रांतीच्या मंचावर आर्थिक व्यवहार होऊ लागले आणि आर्थिक साक्षरतेचा प्रसार होऊ लागला. आज जगभरामध्ये विकसित राष्ट्रांमध्ये देखील आर्थिक साक्षरतेकरता वेगवेगळी उपाययोजना केल्या जातात. अमेरिकेसारख्या देशात अनेक राज्यात उच्च माध्यमिक शिक्षणातच वैयक्तिक आर्थिक विषय अनिवार्य करण्यात आलेला आहे. तर ऑस्ट्रेलियासारख्या देशात मनी स्मार्ट अशा नावाने कार्यक्रम घेऊन मोफत संसाधनं ही आर्थिक साक्षरतेकरता उपलब्ध करून दिली जातात. आर्थिक साक्षरतेसाठी नेहमी सबुरीचा आणि निर्मिळाचा सल्ला दिला जातो. आर्थिक साक्षरतेसाठी विविध सल्लागार देखील प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे देशातील म्युच्युअल फंड घराणी असेल किंवा शेअर सूचीबद्ध असलेल्या कंपन्या असेल तर त्यांच्या आर्थिक साक्षरतेसाठी एक स्वतंत्र निधी वा स्वतंत्र उपक्रम राबवण्याचं निश्चित करत असतात आणि त्यामार्फत वेळोवेळी गुंतवणूकदारांचे मेळावे किंवा गुंतवणूकदारांचा अभ्यासक्रम यासाठी साक्षरतेच्या दृष्टीने पावलं टाकत असतात. आर्थिक साक्षरतेबाबत नेहमी उत्पन्न व खर्च नियमित तपासणे किंवा वास्तविक महिन्याचं बजेट तयार करणं, उत्पन्नाच्या किमान 20% बचत करायला हवी असं नमूद करणं किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व पर्याय समजून घ्या असा सल्ला गुंतवणूकदारांना दिला जातो. आर्थिक साक्षरतेत अनेकदा मोलाच्या टिप्ससुद्धा दिल्या जातात. उच्च म्हणजे वाढीव व्याजदराचं कर्ज नेहमी टाळावं किंवा कर्जाबाबत क्रेडिट स्कोअर तपासत राहावा. आर्थिक घडामोडी ज्या आपल्या आर्थिक संबंधित आहेत त्यांचा आढावा घ्यावा.
त्याचबरोबर आरोग्य विमा किंवा रिअल इस्टेट आदी मालमत्तेचा विमा असेल, याबाबत जागरूकता असावी आणि कोणतेही मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घेतला जावा आणि आर्थिक शिक्षण हे वेगवेगळ्या माध्यमातून घेतलं जावं असं नेहमीच सांगितलं जातं. या दृष्टीने आर्थिक साक्षरतेच्या बाबत भारत हा दिवसेंदिवस प्रगतीच करत आहे.
श्रोतेहो, आर्थिक साक्षरता म्हणजे केवळ तिची व्याख्या जाणून घेणं नाही, तर त्या ज्ञानाचा प्रत्यक्ष जीवनात उपयोग करून योग्य आर्थिक व्यवस्थापन करणं होय. आर्थिक साक्षरता ही चैनीची गोष्ट नसून आजच्या काळाची गरज आहे. ती पूर्ण न झाल्यास लोक कर्जाच्या जाळ्यात अडकतात, चुकीची गुंतवणूक करतात आणि संपत्ती वाढवण्याची संधी देखील गमावतात. श्रोतेहो, आर्थिक साक्षरतेमुळे व्यक्ती स्वतःच्या आर्थिक भवितव्यावर नियंत्रण ठेवू शकते, उद्दिष्टे साध्य करू शकते आणि आत्मविश्वासानं जगू शकते. येत्या काळात अर्थव्यवस्था अधिक डिजिटल तसेच परस्पर जोडली जात असल्यानं आर्थिक साक्षरतेचं महत्त्व आणखी वाढेल. आजचं आर्थिक शिक्षण म्हणजे व्यक्ती, कुटुंब आणि अप्रत्यक्षपणे संपूर्ण देशासाठी उद्याची सुरक्षित गुंतवणूकच आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.